ॐ परमहंस सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. पावसचा प्रेमदीप. परमपूज्य स्वामी सत्यदेवानंद सरस्वती यांनी लिहिलेल्या परमहंस सद्गुरू स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया प्रकरण बारावं, श्री ज्ञानराज दूजे स्वामी स्वरूपनाथ याचा भाग दहावा. श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाच्या अनुवादानंतर पासष्टी अमृतानुभव अशा क्रमानं गुरुदेव स्वामीजींनी आपल्या सहज स्थितीच्या आनंदात याही दोन ग्रंथांना अभंगरूप दिलं. त्याची अल्पशी ओळख अशी. ज्ञानेश्वरी ग्रंथात गीता श्लोकांना अनुसरून पुष्कळ ठिकाणी परमार्थ साधकाला अतिशय उपयुक्त आणि समजून घेऊन आचरणात आणता येईल असं श्री माऊलींचं व्याख्यान आहे. परंतु चांगदेव पासष्टी आणि अनुभवामृत हे दोन्ही ग्रंथ सांगताना ज्ञानेश्वर महाराज पासष्टीत वेदांताचा उत्तम अधिकारी अशा योगी श्रेष्ठ चांगदेवांशी निखळ आत्मबोधाचा सुखसंवाद करीत आहेत, तर अनुभवामृत ग्रंथात साधनचतुष्टय, साधना, त्यातील प्रतिबंध, ते प्रतिबंध निवृत्त होण्याचे शास्त्रीय उपाय इत्यादी विषयांचा मागमूस देखील नाही. जीव जेव्हा गुरुकृपेनं अविद्येतून मुक्त होऊन स्वतःचं आणि विश्वाचं चिन्मय स्वरूप जाणतो तेव्हाचा त्याचा अनुभव अमृतानुभवात श्री ज्ञानदेवांनी प्राधान्यानं अन्वयात्मक पद्धतीनं वर्णन केलं आहे. चांगदेव पासष्टीच्या एका ओवीचा आशय दोन अभंग कडव्यात सांगून श्री स्वामींनी ह्या प्रकरणाची एकशे तेरा अभंग कडवी रचली आहेत. मूळ ग्रंथाचा अनुवाद पूर्ण झाल्यानंतर चांगदेवासंगे ह्यापरी निशब्द केला जो संवाद ज्ञानदेवे, तया संवादाचा अभंगी सुबोध झाला अनुवाद गुरुकृपे. भक्तिभावे ह्याचे घडता चिंतन तुटेल बंधन प्रपंचाचे. आत्मरूपी सुख भोगिता अमूप भावे सुखरूप स्वामी म्हणे. अशी जी उपसंहारात्मक आत्मानुभूती व्यक्त केली आहे त्यावरून ह्या अनुवादाचं मोल समजेल. अभंग अमृतानुभव वाचकांनी स्वतः घेऊन पाहावा, वाचावा, त्याचं चिंतन करावं, त्यातून स्वामीजींची परमार्थातील थोरवी ओळखावी आणि निवांत राहावं, एवढंच त्या अनुवादासंबंधी लिहू इच्छितो.
तीर्थरूप गुरुवर्य अप्पांनी आपल्या परंपरेच्या आणि स्वरचित वाङ्मयातून निवडक वेचे घेऊन काही संक्षिप्त पुस्तकं तयार केली आहेत. अर्थात वाचकांनी मूळ ग्रंथाकडे वळावं हाच यात हेतू दिसतो. आता संक्षिप्त आवृत्तींचा थोडक्यात परिचय करून घेऊया. संक्षिप्त अभंग ज्ञानेश्वरी. इसवी सन एकोणीसशे साठ साली संपूर्ण अभंग ज्ञानेश्वरी हा ग्रंथराज मार्च महिन्यात प्रकाशित झाला आणि त्यातील अभंग चरणांची एक संक्षिप्त आवृत्ती स्वामीजींनी तयार करून दिली आणि ती त्याच वर्षी नोव्हेंबर महिन्यात प्रकाशित झाली. मोठ्या ज्ञानेश्वरीतील सर्व चित्र त्यात छापून ग्रंथ संग्राह्य केला आहे. सामान्यतः दोन किंवा तीन, क्वचित चार पृष्ठातून संक्षिप्त अनुवाद देऊन अवघ्या पन्नास पानांमधून ज्ञानेश्वरीतील सर्व महत्त्वाचे विषय मांडलेले दिसतील. श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठ. मूळ ज्ञानेश्वरीचा केवळ एकशे नऊ ओव्यातून केलेला हा संक्षेप अत्यंत प्रासादिक आहे. कर्म, भक्ती, ज्ञान, गुरुबोध इत्यादी विषय सुंदर मांडलेले असून त्यातील निवडलेल्या ओव्या मुळात सुबोध अशा आहेत. स्वामीजींच्या अनुग्रहित आणि चाहते मंडळींपैकी प्रत्येक व्यक्तीला नित्यपाठाची प्रसाद भेट मिळालेली असते आणि बहुतेकांच्या ह्या ओव्या मुखोद्गत असतात. दहा हजारांची सातवी आवृत्ती प्रकाशित होऊन दोन वर्ष संपली आहेत. ही छोटीशी पुस्तिका म्हणजे ज्ञानेश्वरी वेचे पद्धतीचा आदर्शच होय. अभंग ज्ञानेश्वरी सारस्तोत्र. ज्ञानेश्वरी नित्यपाठातील एकशे नऊ ओव्यांचा अनुवाद अभंग ज्ञानेश्वरीत ज्या अभंगचरणात आला ती ती कडवी वेचून आणि नित्यपाठ पुस्तिकेच्या क्रमानं जुळवून हे दोनशे कडव्यांचं सारस्तोत्र तयार करण्यात आलं आहे. ज्ञानेश्वरीच्या अभ्यासकांचं ते अतीव आवडतं दिसतं. श्री गीता तत्वसार. नित्यपाठ ज्ञानेश्वरी संकलनाशीच ह्याही संक्षिप्त भावार्थ गीतेचा संबंध आहे. स्वामीजींनी श्रीमद भावार्थ गीता नामक भगवद्गीतेचा साकीबद्ध अनुवाद केल्याचं वाचकांना पूर्वी सविस्तर निवेदन केलं आहेच. श्री ज्ञानेश्वरी नित्यपाठातील ओव्यांशी मिळत्या जुळत्या अशा ज्या साक्या भावार्थ गीतेत सापडल्या त्यांचं एक सुंदर संकलन करून श्री गुरुवर्य स्वामीजींना एका अभ्यासू शिष्यानं अर्पण केलं. ते गुरुदेवांना आवडलं. नित्यपाठातील ज्या ओव्यांशी समांतर साक्या गीतेत नव्हत्या त्या ईश्वर प्रेरणेनं नवीन रचून स्वामींनी हे संकलन प्रसिद्ध केलं आहे. संक्षिप्त संजीवनी गाथा. विशेषतः विद्यार्थ्यांच्या पाठांतर स्पर्धेसाठी गाथेतील अठ्ठावीस अभंग स्वतः निवडून स्वामींनी ही पुस्तिका तयार केली आहे. सखोल ग्रंथव्यासंग, उत्कृष्ट कवित्व, परमार्थातील गूढ अनुभूतींची प्रचिती, अंगी बांधलेली संत लक्षणं, अनाग्रही जीवनमुक्त दशा अशा एका महापुरुषांच्या म्हणजेच श्रीमद परमहंस स्वरूपानंदजींच्या ग्रंथसंपदेचा इथं यथामती परिचय करून देण्याचा अल्प प्रयत्न केला आहे. त्या वाङ्मय महोदधीत अवगाहन करून अमृतरूप होणं हे वाचकांच्या हाती. पुढील तेरावं प्रकरण हा प्रस्तुत चरित्र ग्रंथाचा कलशाध्याय आहे. याबरोबरच बाराव्या प्रकरणाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण तेराव्या प्रकरणाचं वाचन क्रमशः ऐकूया. गुरुनिष्ठा ज्याची श्रेष्ठ, गौरविला ब्रह्मनिष्ठ, ऐसा स्वामी माझा गुरु श्री स्वरूपानंद थोरू. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.